Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात प्रकल्प सहाय्यक पदासाठी सरकारी भरती निघालेली आहे. वेतन हे 42,000पर्यंत अनुमानित असणार आहे आणि वय हे 18 ते 40 वय वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑनलाईन असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन MCACS Agharkar अनुसंधान संस्थान. तर Agharkar Research Instituteमधनं ही वेकन्सी आलेली आहे आणि प्रोजेक्ट असोसिएटचं एक पद असणार आहे आणि परियोजन सहाय्यकचे 3 पदे असणार आहे. आणि ही पदे तुम्ही पाहू शकतात, कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर असणार आहे. 3 पोस्ट आणि 1 पोस्ट, टोटल 4 पोस्ट असणार आहे. कमेन्समेंट ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन 16 ऑगस्टपासून सुरू झालेले आहे आणि लास्ट डेट 1 सप्टेंबर असणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की जाऊन चेक करा. ऑनलाईन इंटरव्ह्यू होणार आहे. टेम्पररी पोझिशन्स आहे. Positions and number: senior project associate 1, project assistant 3. Funding agency, title period तर पाहू शकता तुम्ही इथे दिलेला 1/7/2026पर्यंत प्रोजेक्टचा कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड असणार आहे. अंबरनाथ स्पॉन्सर्ड प्रोजेक्ट आहे. त्यानंतर इन्व्हेस्टिगेटर पाहू शकता तुम्ही, ग्रुप डिव्हिजन, पोझिशन, इसेन्शियल आणि डिझायरेबल. तर प्रोजेक्ट असोसिएटसाठी मास्टर्स डिग्री हवी आहे, मायक्रोबायोलॉजी किंवा बायोटेक्नॉलॉजी किंवा केमिकल इंजिनिअरिंग किंवा नॅचरल किंवा ॲग्रिकल्चरल सायन्सेस किंवा MVSc or bachelor's degree in engineering or technology or medicine from a recognized university or equivalent with 4 years experience in research and development in industrial and academic institutions of science and technology organization and scientific activities and service किंवा doctoral degree in microbiology, biotechnology, chemical engineering etcetera. Desirable तुम्ही पाहू शकता. प्रोजेक्ट असिस्टंटसाठी BSc किंवा BTech in microbiology, biotechnology, chemical engineering. ठीक आहे, डिझायरेबल पाहू शकता. मंथली स्टायपेंड पाहू शकता तुम्ही. सिनियर प्रोजेक्ट असोसिएटसाठी 42,000 plus HRA, project असिस्टंटसाठी 20,000 plus HRA. त्यानंतर तुम्ही बघू शकता एज लिमिट 40 इयर्स आहे सिनियर प्रोजेक्ट असोसिएटसाठी आणि प्रोजेक्ट असिस्टंटसाठी 50 वर्षे आहे.
तर लास्ट डेट 1 सप्टेंबर आहे. शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटची इंटरव्ह्यूची ऑनलाईन लिस्ट 9 सप्टेंबरला डिस्प्ले होईल. इंटरव्ह्यू 24 सप्टेंबरला 10:30 ऑनवर्ड्स होईल. तर तुम्ही पाहू शकता इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे तुम्हाला. Self attested scan certificate, passport size photo, caste certificate issued by competent authority if from reserve category, receipt of online fee payment if applicable before 1 September. आता नॉन रिफंडेबल ॲप्लिकेशन फी असणार आहे 100 रुपये एक्सेप्ट SC, ST, दिव्यांग, women candidates to be paid online through official website. Steps follow करायचे आहे. Educational institutions category, Agharkar Research Institute MACS, payment category, other, enter necessary fields आणि डिटेल एक्सेट्रा. तुम्ही ऑनलाईन फी जी भरलेली आहे त्याची रिसिटची प्रिंटआउट काढायची आहे, ॲप्लिकेशनची प्रिंटआउट काढायची आहे. ठीक आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन पाहून घ्यायचं आहे, मगच अप्लाय करायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशी होती ही ॲडव्हर्टिजमेंट. पुण्यावरनं आलेली आहे ही ॲडव्हर्टिजमेंट. अशाच नवनवीन ॲडव्हर्टिजमेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.